46, 46, 46, 47, 47, 47, 47, 47.47 रुपये, 47.47 रुपये केएम कर रे. 47.45, 47.50, 48.45 गुण कापरे.
काय काही
हा 48.45,
हलकं आहे ते.
48, 48.45, 48.50, 49, 49, 49. मला फरक नाही शेट. RS कर रे. हे बोला 36, 36.5, 37, 37.25, 37.5, 48.
सर का आपा
हा 35, 4000, 41, 42, 43, 44, 45, 46,
गाडी होईल बर का?
सर का पडलं
46.5, 46.5, 47, 47.25, 47.45, 47.45, 47.5.
गाडी पार्टी
सेट इकडे बघा. 47.5, 47.5, 47.5.
इकडे 2-3 वक्कल कमी भाव ते टाका.
इकडे बघा हे 47.5, 47.5, 47.5 रुपये. गेम कर रे. हे बोला 4000, 41, 42, 45, 46, 47, 47 रुपये. NS 46, 47.
47.
कापाची बघुडा कोणती कापाची? कापून घ्या. 47, 47, 47.25, 47.5, 47.5, 48, 48 रुपये. डबल कर. 46, 46.5, 47, 47.5, 47.5, 48.45, 48, 48 रुपये.
अरे कर रे भाऊ, अरेच कर. अरे
डबल एकर. बोला 46, 46.5, 46.5 गुण आता 46.5, 47, 47.5. अरे फरक नाही राजा.
कोणती मोडा
46.5, 47, 47.5. जाऊ कापरे. 7.5 कापायची का कापरे. आज 46.5, 47. सुभाष नाही पाठ. 47, 47, 47.5, 48.45, 48, 48.25, 48.5, 48.5, 41, 42, 43, 44, 45,
हा
देवगाडी निम्म्या गोण्या पंक्चर करतोय जाता येता.
45, 46, 46, 46,
हा, कोण आहे तिथं?
ते पाहिलं देव बरं का, हे दोन गोण्यावर
46 रुपये. NSकार. 46, 46.5,
बर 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 बर.
माझ्या घरी 200 गोण्या पडलेल्या.
47.5,
हा
पाहिलं देव फक्त देव सोलापूरला आमचा आकल गेला कांदा.
47.75, 47.5 रुपये. 47, 47.25, 47.25, 47.5 रुपये. केएमकार. हे मला किती? 45, 46, 47, 47.5, 47.5, 48.45, 48, 48 रुपये.
आणि ते चांगलं आहे.
गुन्हे कापा शेठ. 4800 रुपये गुन्हे कापरे. कोणती कापाची म्हणण्याची कापरे.
फरक नाही.
4800 रुपये, 4825 रुपये, 48.5, 4850 रुपये. डबल एकर. हा 45, 45.5, 46, 46.5, 47.5, 47, 47.5, 48.5, 4800 रुपये, 4800 रुपये, 4800 रुपये.
सारखं आहे ती बी. हा, मीडियम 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 क्वालिटी आहे.
लिलाव नाही का? भाऊशेठ चार गोण्या आता.
कसं वाचलं काय डबल आहे थोडं साईज कमी पडतो.
अरे भाऊ चार गोण्या
हे मला किती आहे? हा 46, 47, 48, 48.5, 49, 49, 49, 49, 49.5, 5000, 5000 रुपये, 5000 रुपये डबल एकर रे. RSS कर. हे बघ किती आहे? 36, 36.5, 37, 38, 38.5, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 46,
भारी ती बी. कोणती घ्या?
47.
47, 47, 47, 47, 47, 47, 47.5, 47.5, 4750 रुपये.
आज घ्या केप राहिले, संपला आता, शेवट होता आला.
थोडं साईज कमी आहे. 4750 रुपये, 4875 रुपये RS कर. हा 41, 42, 43, 44, 44.5,
44, 45,
48.45 मांडे, 48.45.
45, 45, 45, 45.5, 45.5 रुपये.
46,
46 शेटी लिहायचं क्वालिटी बघा. 4600 रुपये. शेट कापून घ्यायची का रे? कोणी कापरे? 4500, 45.45, 45.25 रुपये SK car. हे मला ते 4000, 41, 42, 43, 47, 47.25, 47.5, 48, 4800 रुपये डबल एकर.
4 गणे 47, 48,
RS करायचं का मला? ते 4000 रुपये, 41, 41.5, 42, 43, 43.45, 43.5, 44, 4500, 4500 रुपये, 4550 रुपये KM, 45.5, 46, 46.25, 46.5, 47.45, 47, 47.45, 47.47, 47.47, 47.5, 4875 रुपये, 4875 रुपये KM car. तुम्हाला 46, 47, 47.5, 48, 48, 4800 रुपये, 48, 45 कापायची का?
गोणी गोणी पडा गोणी कापा.
45, 4600 रुपये KM रुपये KM car. तुम्हाला किती? 4000, 41, 42, 43, 44, 45, 45.5, 4600 रुपये NS car. 46, 46.5, 46, 46.5, 47, 47.5, 47.5, 46, 47, 4700 रुपये, 4700 रुपये, 4725 रुपये KM car.
46 करते.
47.5, 47.5, काळजी कापडे 4750 रुपये, 4750 रुपये, 4875 रुपये, 48, 4800 रुपये, 4800 रुपये, 4800 रुपये RS car. हा 42, 43, 43.5, 44, हा 44, 44.5, 45, 45.5, 47, 47.25, 47.5, 48, 4800 रुपये, 4800 रुपये RS car. तुम्हाला किती आहे? हा 4000, 41, 42, 43, 44, 45, 45, 45.25, 46, 4600 रुपये, 4600 रुपये, 4650 रुपये RS car. तुम्हाला 3000, 4000, 41, 41, 41.5, 42, 43, 44, 4500 रुपये NS car. हा 45, 46 गुणवत रे, गुणवत सुभाष गुणवत.
भारी.
47, 47, 47.5, 48, 48, 4800 रुपये, 4800 रुपये डबल एकर. हे मला किती? 4000, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 48, 48.25, 48.5, 48.5.
गाडी घेऊन आलेला आहे.
कोण गे घे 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 लवकर घे. 47.5,
चेन्नईला गेलेले परवडलं.
47.5,
20,000 परवडले, 2 लाख जाती.
47.5, 47, 47.25, 47.5, 47.5. थोडस असं असं आहे त्याच्यामुळे बाकी वाटत नाही. 4875 रुपये, 4875 रुपये डबल ए. किती? हे तुला 2000.
4 रुपये आडत 3000.
3000 रुपये RS कर. 2500 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये RS कर. 3000, 4000, 4000, 41, 42, 43, 43, 43, 44. किती आहे? कोणी मारलं नाही ऐकितं? 42, 42.5, 43, 4300 रुपये, 4300 रुपये केम कर. हे बघा किती? 43, 43.5, 44.45, 44.45. कोणी कापरे? 4400 रुपये, 45, 45.5, 46, 4600 रुपये, 4600 रुपये, 4600, 46.25, 4650 रुपये, 46.50. केम कर रे. मला 3000, 4000, 41, 42, 42.5, 43, 44, 4500, 4500 रुपये, 4600 रुपये, 4600 रुपये NS कर.
हे चालतंय, क्वालिटी पाहिजे. 46.
हे मला किती? तिकडची कापरे 5000 रुपये, 5000 रुपये, 5000, 5000 रुपये डबल ए कर रे, 5000 रुपये. किती RS कर रे. तुम्हाला 46, 47, 48. कोणी कापरे? कोणी कापीचा कोणी काही? 43.5, 44, 46, 46.45. हे बाई पाणी आण रे. 46, 46.45, 4600 रुपये, 4650 रुपये, 4700 रुपये, 4700 रुपये, 4725 रुपये, 47.25, 47.5, 47.5, 4700 रुपये, 4700, 4700 रुपये, 47.25, 47.5, 4750 रुपये गेम कर रे. हे मला 47.5, 48.45, 4800 रुपये, 4800 रुपये, 4800, 48, 48, 4800 रुपये, 4800 रुपये, 4800.
कोणाला काढू? मी काढू.
आहे 4800 झाले, 4800, 48.25, 48, 100 कमी, 100 कमी 5000 रुपये. RS कर रे. हे बोला किती? हा 3000, 4000, 41, 42, 43, 47, 47, 47, 47, 47.5, 48, 48, 4800 रुपये. डबल एकर रे. हे बोला किती? कोणती कापायची बुवा?
कापा अजून एक थोडा.
47, 48, 48.25, 48.5, 49.45,
49.5, 47, 48,
46, 47, 48, 48.25, 48.5, 49, 49 रुपये. ते 4900 रुपये, 4900 रुपये.
38, 39,
38, 38.5, 39, 4041, 42, 43, 44, 46, 47, 47, 47.45, 47.45 रुपये.
47.
नाही नाही, फरक नाही. 47.5 फरक आहे ना. 4750 रुपये, 4750 रुपये, 4750 रुपये.
ए तू बरं बाजूला पहिलवान.
45, 45.5, 45, 4550 रुपये, 45.5, 4600 रुपये, 4600 रुपये. गेम कर रे. 45, 46, 47, 4700 रुपये, 4700 रुपये.
47.
NS का किती केले कोणी होत रे?
चालू आहे, फोन करा.
हा 46, 46.5, 47, 47.25, 47.5, 48.75, 48, 48.5, 48.5, 49.5, 49, 49, 4900 रुपये, 4900 रुपये, 4900 रुपये.
वाडा.
डबा RS कर रे. हे मला किती आहे? हा 35, 36, 37, 38, 38.5, 39.45, 4041, 45, 46, 47, 4700 रुपये, 4725 रुपये.
4000.
किती म्हणत रे?
9. माहिती आधी एकदा.
46, 47, 47.25, 47.5, 48.45, 48.45, 48, 4800 रुपये, 4800.
47.